S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर शहराच्या मेन रोड भागामध्ये मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या आणि शहरवासियांचं श्रद्धास्थान असलेल्या भैरवनाथ मंदिराच्या कामासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचं आमदार सत्यजित तांबे यांनी सांगितलंय. त्यांनी डॉक्टर मैथिलीताई तांबे यांच्या समवेत भैरवनाथ मंदिरामध्ये आरती केली. संगमनेर शहर हे ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अत्यंत संपन्न शहर आहे. या शहराला मोठं धार्मिक महत्त्व आहे. सर्व धर्मीय लोक संगमनेर शहरामध्ये अत्यंत गुण्यागोविंदानं आणि आनंदानं राहतात, हे आपलं वैशिष्ट्य आहे. विकास कामांबरोबर सर्व समाज एक परिवाराप्रमाणे राहतोय. विकासाच्या योजना सातत्यानं राबवल्या जात आहेत. शैक्षणिक केंद्र, मेडिकल हब, त्याचबरोबर भरलेली बाजारपेठ आणि शांतता, सुव्यवस्था हे वैशिष्ट्य असणाऱ्या संगमनेरकरांना चोवीस तास स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळतंय, असंही आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटलंय. वैभवशाली इमारतींसह समृद्ध शहर अशी संगमनेर शहराची ओळख असून या शहरामध्ये नवनवीन योजना सातत्यानं राबवण्यासाठी लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करणार आहोत. भैरवनाथ मंदिर हे शहरातील हजारो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. या मंदिराचं बांधकाम सुरू असून या बांधकामासाठी आपण सर्वतोपरी मदत करू, तर सर्व नागरिकांनी देखील या कामात मदत करावी असं आवाहन देखील आमदार सत्यजित तांबे यांनी केलंय. यावेळी शहरातील आणि मेन रोड परिसरातील नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येनं हजर होते. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.